सुद्धा फेकू शकतो. या सापाचे जे दात असतात खूपच भयानक असतात, खूप मोठे असतात. ओ my God, बघा चिडल्यानंतर कुकरच्या शिट्टीसारखा आवाज करतो. मित्रांनो बघा, आपण साप रेस्क्यूसाठी आलेलो आहे. बघूया कोणता साप भेटतो ते व्हिडिओ नक्की बघा. मित्रांनो बघा, आपण स्पॉटवरती आलेलो आहे आणि लागणारं साहित्य पण घेऊन आलेलो आहे. कारण बघा त्यांनी फोन केल्यानंतर सांगितलं की दोन साप आहेत. तर बघूया, थंडीचा मोसम आहे, थंडीच्या मोसममध्ये शक्यतो घोणस असेल, घोणस अंगावर विष सुद्धा फेकू शकतं. तर चला आपण सुरुवातीला ज्यांच्याकडे आलोय त्यांचा परिचय देऊ आणि नंतर रेस्क्यूला सुरुवात करू. कारण बघा हे जे साप आहेत खूप भयानक असतात. अं, कोणी फोन केला होता? काय नाव आपलं?
गौतम जैन.
गौतमजी जैन. बघा अं, समदडिया यांच्याकडे गोडाऊनचे पूर्ण काम सांभाळता आणि त्यांनी इथं बघा जुळणीचे दोन साप पाहिलेले आहेत. तर बघूया आपण काळजी, सुरक्षितता, मेहनत आणि अनुभवानुसार दोन्ही पण साप योग्य प्रकारे रेस्क्यू करू. तर चला आपण साप कुठं आहे आपण दाखवा मला. बघा ही जी अडचण आहे, अडचणीचा भाग आहे, इथं साप गेलेले आहे.
ये पहिले जाळी ओढ.
तर चला आपण हळूहळू मेहनत करून साप जोपर्यंत दिसत नाही तोपर्यंत खूप अशी काळजी घ्यावी लागते.
थांबा, ते काढते बरोबर.
हा, ये जाळी ओढ. हे जाळीच्या खाली आहे. हे बघ इकडे.
स्टॉप कर.
इथं घुसलाय. ते कसंच नाही राहत. नाही नाही, तिथे लय तर पाहिलं ते.
सगळं चेक करावं लागत हळूहळू. थांबा ना तुम्ही.
हे जे आपला रेग्युलर. हा, बारीक आहे ते.
परड.
नाही, मोठा आहे. सारखा बघ. बाजू याच्यामधलं आहे ना.
सारखा पप्पू माग तुम्ही.
हा, त्यामधलंच आहे.
एक दिवस एक
बरं आहे.
एक
दोन हजार.
ते सांगतो दोन आता आपण तो नाही पाहिले, आपण तो एकच पाहिले. ते सांगतो तो काय ते
बरं आहे.
मित्रांनो बघा, खूप अशी काळजी आणि मेहनत घेऊन बघा हा घोणस जातीय साप आपण अडचणीमधून बाहेर काढलेला आहे. बघा या सापाचं माहिती सांगायची म्हटली तर हा जो साप आहे थंडीच्या ऋतूमध्ये जास्त प्रमाणात आढळतो आणि हा काही वेळा विष सुद्धा फेकू शकतो. या सापाचे जे दात असतात खूपच भयानक असतात, खूप मोठे असतात. ओ my God, बघा चिडल्यानंतर कुकरच्या शिट्टीसारखा आवाज करतो आणि चिडल्यानंतर अडीच तीन फुटापर्यंत सुद्धा जंप मारून चावण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. हा साप पकडण्यासाठी खूप अनुभव, माहिती या सर्व गोष्टी अवगत असणं खूप महत्त्वाचं आहे.
वरती निघून राहिलं, वरती शेप शेप अटकलेली इकडे.
तर बघा, त्यांचं मत आहे की दोन आहेत, एक आपण रेस्क्यू केलं, दुसरा आहे का बघू, त्याची पण पूर्ण व्हिडिओ टाकू. चला खोला बरं.
इकडेच ठेवलं.
घे घे आंबा बाहेर काढ. हा वड.
या पावसाळ्यात तेवढं दमवत. इकडचं घे करून एवढं. ते वाटलं वाटलं तर राहू दे, काढून घेऊ एकदा त्याच्यात. येऊ काढ, हे काढ.
एवढं पाय आंब्या एवढं पाहिजे.
एवढा नाही, एवढा नाही. याच्यात असं ते. बघू तिकडं चांगलं भरायला लागेल ना.
तर मित्रांनो बघा, आपण हे जे आहे पूर्णपणे हा जुना मटेरियल बाजूला केलेला आहे. पण बघा, त्यांनी पाहताना दोन पाहिलेले असताना बघा तर दोन नसून एकच होता. तर बघा, या सापामध्ये हिमोटॉक्सिक नावाचं विष असतं, अत्यंत विषारी असतं. बघा, या सापाला आपण काळजी घेऊन रेस्क्यू केलेलं आहे. दुसरं होतं, दुसरं चेक केलं पण इथं कुठेही नाही, एकच असावा. तर काही वेळात आपण निसर्गाच्या दिशेने हा साप रिलीज केला जाईल. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.